राज्याभिषेकाच्या प्रचंड गडबडीत साऱ्या जगाचं लक्ष महाराजांकडे होतं, पण महाराजांचं लक्ष मात्र आपल्या आईसाहेबांकडे होतं. जणू तो सोहळा, तो ऐश्वर्याचा क्षण, वैभवाचं अपूर्व दृश्य त्यांच्या दृष्टीपथात नव्हतंच. त्यांना दिसत होत्या फक्त आईसाहेब. आईसाहेब म्हणजे तर महाराजांचे सर्वस्व, महाराजांचे दैवत. गडावरची हवा अतिशय थंड होती आणि वाराही थंडगार, झोंबणारा, अगदी अंगात शिरणारा होता. आईसाहेबांची प्रकृती अतिशय नाजूक झालेली. गड त्यांना मानवेना म्हणून महाराजांनी खास त्यांच्यासाठी गडाच्या निम्म्या डोंगरात असलेल्या पाचाड नावाच्या गावी एक उत्तम वाडा बांधला. तेथे त्यांची राहण्याची सर्व व्यवस्था केली. राज्याभिषेकासाठी महाराजांनी आपले हे थोर दैवत अलगद गडावर नेले. लटलटत्या मानेने आणि क्षीण झालेल्या डोळ्यांनी त्यांनी आपल्या बाळाचे सारे कोड कौतुक निहाळले. राजा म्हणजे विष्णूचा अवतार. शिवबाला विष्णुरूप प्राप्त झालेले त्यांनी पाहिले. आता आणखी काय हवे होते त्यांना? त्यांना काहीही नको होते, पण महाराजांना त्या हव्या होत्या. राजाभिषेक उरकल्यावर महाराजांनी आईसाहेबांना गडावरून खाली पाचाडच्या वाड्यात आणले. आईसाहेबांनी राजधानीच्या महाद्वाराचा उंबरठा ओलांडला. रायगडाकडे त्यांची पाठ झाली. आईसाहेबांना ते महाद्वाराचे बुरुज जणू काही विचारित होते, आईसाहेब, आता पुन्हा येणे कधी व्हायचे? आता कैचे येणे जाणे, आता खुंटले बोलणे, हेची तुमची अमुची भेटी, येथून या जन्मतोटी. पान पिकले होते. वाराही भिवून वागत होता आणि पाचाडच्या वाड्यात आईसाहेबांनी अंथरूण धरले. महाराजांच्या हृदयात केवढी कालवाकालव झाली असेल. अखेरचेच हे अंथरूण. आईसाहेब निघाल्या. महाराजांची आई चालली. सती निघालेल्या आईसाहेबांना पूर्वी महाराजांनी महत् प्रयासाने मागे फिरवले. त्यावर दहा वर्षे आईसाहेब थांबल्या. पण आता त्यांना कोण थांबविणार? आई. कसले हे विचित्र नाते परमेश्वराने निर्माण केले आहे. जिच्या प्रेमाला किनारे नाहीत, जिच्या प्रेमाचा ठाव लागत नाही, जगाला आई देणारा परमेश्वर किती किती चांगला असला पाहिजे. पण तीच आई हिरावून घेऊन जाणारा तो परमेश्वर केवढा निर्दयी असला पाहिजे.